लगा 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 लय गँग दिसली लगा आज.
पाणी घे ग.
धरून आणले काय?
कोण कोण आलंय आज काय?
काय ग बाई?
आपले पाहुणे फॅमिली आहे पाहुणे.
तर आजी आली आहे बघा आज पुण्यावरून बोलवून घेतले आजीला. आणि इकडं आमची मावशी आली आहे बघा, जेवण चालू आहे ते.
आणि आम्ही वाढतोय, आम्ही उपाशीच आहे.
अ, हा हा आपण खास स्पेशल चाललोय जेवायला.
कुठं चाललोय?
आपले फॅन आलेत मुंबईवरून, त्यांनी जेवाय बोलवलंय हॉटेलला बोलायला, हे जेवायला.
आजी आजी संग जेवायचं.
बोलायला नाही जेवायला, तुत्री वळायला लागली माणसाच्या हातात.
आता तुला न्यायची म्हणल्यानंतर तू त्रिवाळा जाईल ना.
हा म्हणजे तुम्हाला दोघाला पाहिजे बी. हा ती उलट म्हणजे पूजा त्याला पहिल्यांदा घेऊन या.
आबाला चला म्हणलं तर आबा जेवून बसलं, काय करायचं
आबाला त्याला मला आबाला जेवायला लागतं.
मी कुठं सुद्धा जात नाही, माझ्या मला उलटी होती.
त्याला. ब
मला बी जायचं नाही बरं का, पण मला बांधून न्यायला लागले ते.
मला तर पहिल्यांदा जायला नाही टकूर उठलंय आज.
अगं त्यांनी एवढा आपुलकीनं आदरानं बोलवायला लागली ती.
काय
किती फोन झालं त्यांचं,
चाललोय म्हणा की तसं
हम्म
त्यांचं किती फोन झालं.
चाललोय मला त्यांच्या.
मग प्रेमापोटी तर चाललंयच आहे की, पण डोकं हे दुखतंय म्हणतोय बा, दुसरं काय.
नाही
भज्यात मिरची घालाय काय करतं ग?
कसं आहे?
अगं घातली की कुठून घातली आपण, ही लेकर आहे ती की
काय एक बी घालाय
लय नाही टाकली, थोडी टाकली.
हा,
तुझ्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला सण व्हायचं नाही करून टाकली आहे का?
चव लागतं मिरची टाकल्यावर चला.
चव नाही का लागत?
तू आता शिक ना तिकडं लहान लेकरासनी काय द्यायचं असतं ती. तो आम्हाला तिकडे जाऊ देत होती
हा?
त्यांच्याबद्दल काय करायचं?
म्हणून आम्ही रागीत निघालोय.
होय. <laughs> अण्णाचं बघा
तिखट लय माणूस खात ती लवकर रागीत निघतो.
होय,
हनुमंतरावनं काय घोळ केला का?
आम्हाला काय होत नाही.
आम्हालाच काय
काय आबा असली सवय लावू नकोस.
आ तुम्हाला काय करायचं?
माझा जावाय मी बघेल.
जावाय माझा आहे ती.
सकाळभरनं असं शांत बसल्या आता अचानकच कशी काय
तुम्हाला व्हिडिओ करू वाटलं नाही सकाळपासून माझ्या संग.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे काय तुला?
टाकल्यावर तेवढी हिडिओ करू वाटते तुम्हाला.
काय देऊ चपाती काय?
मी टाकतो ही सगळ्या जगाला माहिती आहे,
गुडीला काय लागले
अहो
काय देऊ?
ग?
अण्णा असू द्या, जावायचं गप्पा मारू नका, जेवा आपलं.
दाखवून नाही
काय देऊ तुम्हाला?
माझा
खावा पोट भरून.
भजी घ्या.
बस.
आता तुम्हाला घ्या आमटी भाजी चला. मग आमटी चपाती घ्या.
आमटी थोडी जास्त
भज्यात जरा कोथमीर ओवा बिवा जरा घालून मिरची घालून करावट करायचं,
थोडी दे.
आजीला आमच्या आजीनं केलेलं पडतं ते सोडायला टाकलेला.
खमंग वास यायचं.
हम्म
हम्म
असलं काय पुढं असतं
मावशी पोट भरून जेव.
लय झालं बाबा.
हात का बरं धुतला तुम्ही? हे
राहू दे, ताट ठेवा
अलीकडे किडे येते तसं.
ताट राहू दे, पाणी टाकतात.
किडे यायला लागले जेवणाचं. खावा खावा पोट भरून. हे वाढ करू काय पाहिजे ह्याला ह्याला काय पाहिजे बघ.
हम्म खा बाई एवढं सगळं बस. कोणाला काय देऊ?
बस बरोबर बारकं. पाणी आणू ग्लास ग्लास आणते लेकरासनी.
खावा पोट भरून मोना.
ए पाणी जरा कोमट कर गे मला.
तेवढं पाक खा. पाणी ठेव कोमट कराय.
होय होय, आजीला आमचं कोमट पाणी लागतं बघा.
बाटलीत भरून आणलेली तेवढी बाटली संपवली मी वाटणी.
संपवली का?
संपवली का?
संपवली. दिला आजीनं पात आणून.
सपवली, संपवली नाही, सपवली.
हम्म. दिदल्या दिदा तेवढं खा बायकाला दोघीं तेवढं संपवा. संपवा तेवढं दोघी बसून पोट भरून खा.
अगे दिदी खा उद्या मी तुला शिकवते सायकल कशी हाणायची.
हा, आजी शिकवते तुला सायकल, आजीकडे शिक.
आधी पाय पाय खालनं घालायचं आणि पायंडे हाणायला शिकायचं, मग पुन्हा वरनं हाणायला शिकायचं.
आधी खालनं सायकल आवरायची एका पायावर,
तर मित्रांनो
मग येता येतं काय
परत डबल पाय टाकायचा.
जाणार आहे आम्ही जेवाय. ही चमकायले तोंडाव माझ्या. तर आम्ही जाणार आहे जेवाय, हाटीलाच जाणार आहे जेवाय. तर आटपाडीला जायचोय का डिगीजीला जायचोय काय माहित नाही.
पंढरपूरला चाललोय लागली सांगायला.
होय मग तोकडून तिथं आली का माणसं?
पंढरपूरला जायचं म्हणली ती.
होय, फाय स्टार हाटरात.
हम्म
हा, फाय स्टार हाटरला जायचंय बघा.
हंडा पडल आलो. ए पोरगी या लागली, घ्या पोरगी.
पडत आहे.
ये ह्याला घेऊन जायचंय अजून बघा. हे नटलंय बघा कसं
हम्म.
मुरस मूर्ख बाहेर बसतंय. रुसलाय होय, कशा बाहेर रुसलाय? पप्पा का माझ्या? होय आणि आ पप्पा नाही तिकडं चलायचं तिकडं आणि आ
नाही नाही जेवण करून बसल्या रे. पोट भरून पोर तुला बाई दुखाला
जायचं गाडी वे. कुठं जायचं? मग वर मुंडकं काढ मला दिसू दे. इकडे बघ इकडं. लाजतय ना काही सुद्धा. एवढं एवढंच आहे पर लय लाजाळू आया. आ आणि
हाय तू तिथे परत थोडासा सगळ्यात झाल्यावर चालायचं.
आणि चला म्हणा पप्पाला जेवाय. सगळी जेवली म्हणा, आम्ही कवा जेवायचं? आ नाही जेवायचं आपण? जेवायचं ना आपण? नाही. हम्म. भाऊ जेवण चालू आहे ती सगळ्यांची.
काढू नको, पुरण खाली पडतंय लागत येते.
काय करायचं, फॅन लोक आले ती आपली आपल्या प्रेमापोटी ती इतक्या लांब आले ती. मग त्यांचं तिथंच कुठंतरी घर आहे वाटतं. पण ही आपल्याला आपल्या प्रेमापोटी बोलवते ती. मग आपण पण ती लई ही करून चालत नाही. मग फुगीरपणा दावून मस्त नको वाटतंय, अंधारचं इंधारचं कटाळ्याला झोपा वाटतंय मस्त. पर काय करायचं, हे केलंच पाहिजे की काय म्हणते ते, गेलं पाहिजे. ह्यांनी म्हणते ती.
पाणी ठेवलंय गरम करायला.
हा
चल की आता तू इथंच खात बसली बी.
निम्म खाते इथं तिथं पण नाही भरले.
करायचं. हा हो काय
अवघडच आहे.
परत म्हणाय कशाला लय खाल्लं म्हणून.
ए उघड टकोर खाऊन माझं संध्याकाळचं.
आजी अजून गरम झालं नाही, नाही झालं अजून.
कोमट कोमट कर कोमट कर कोमट.
काय करतय ही चावतय कुरु कुरु बघू
शिगडी ठेवलं या नातीला तुमच्या. तांब्या बघू
बघ बर.
आकर दातच वाजवतोय अहो हे माती काढल्यावर मला तर वाटलो लय आगाव आहे.
म्हणे तांब्यात जातंय धर की. नाही पाणी बिना पाण्याचं पाहिजे.
बोत्र दात आहेत का तुला तर? नाही तर दात नाही नाही काय नाही.
आजी काय ते मावशी पाणी द्या.
औ अबाऊ लय आणि आगाव झालाय र. होय कळवडतंय ही मोठ्या पुरीसनी आणि बारक्याला का कळवडलं म्हणते मोठ्यालाच कावते ती अजून. दीदीला कावतले पप्पा, दीदी रडली नाही कशी ही खोड्या करतय बारीक आणि पप्पाला दिसतंय तोंड दुसऱ्याचं. बारका आहे म्हणते ती. ही बारक किती आगाव आहे माहित आहे का? ही लय आगाव आहे बारक. असं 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 हिचं असं आपटायचं खाली नाही का आपटायचं नाही बरं नाही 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 शान आहे बाळ आमचं, छोटंसंच आहे पण बाळ शान आहे आमचं. हे लय नाटकं करतोय आजकाल, त्याच्या मनासारखं व्हावं वाटतं त्याला. लय आगावपणा करतोय ही, लय आगावपणा करतोय ही ही.
हो का आजी?
हा झोपायचं का मग? जेवायचं का मग? खायचं का? नाही
हम्म.
नाही जेवायचं मग उठ तू, उठ. कुकूला भाकर टाकली का आपल्या कुकूला?
पोट भरलं का मग?
हा ती कुकू हा आजीनं टाकली वे.
म्हणून तेवढं पाक खा पोट भर.
कशाला आजी टाकते तवा? कुतला आहे का कुतला?
मग कशाला एवढा घेतला होता?
हम्म यो धाड दिवशी मुंडका आला होतोय खांद्यावरच माझ्या. आगाव कुठलं. त्याला सोडव खाली, सोडव घायला खाली. कसं माशासारखं वळा वळा करतय बघा.
असू द्या खावा पोट भरून.
सोडव घायला खाली
सोड सोड सोड, लय आगाऊपणा करतोय.
बघा. वर नाही फेकू कशी वर ते आणू चांदणी आता वे. आता चांदणी ती म्हणतोय आणून तिथल्या.
ए चल बोलव तिला.
ए चला चला रे चला.
हम्म नुसतं उठायचं आणि जायचं आहे, घरचं काम नाही जणू.
ए राहू तिला, चल.
जावा तुम्हाला मला कुठं न्यायची होती आधीच?
डोसक्याला ताप.
मस्त माणसाने बोलवले म्हणून न्यायचंय ना, कशाला मला न्यायचं होतं? उगं बोलताय.